वर्षभरापूर्वी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात झालेल्या गोळीबाराने सगळ्या महाराष्ट्राला हादरवून सोडलं होतं. तत्कालीन भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड आणि त्यांचे सहकारी राहुल पाटील यांच्यावर पोलीस स्टेशनमध्येच 6 राऊंड फायर केले होते. पोलीस स्टेशनमध्ये एका आमदाराच्या अशा वर्तनाने सगळा maharashtra हादरला होता. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. या प्रकरणी गणपत गायकवाड अजूनही तुरुंगात आहे. पण आता या प्रकरणाला एक नवीन वळण लागलंय. गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड याला क्लीन चिट देण्यात आलं आहे. आरोपपत्रात फक्त 2 आरोपींचा समावेश करण्यात आलाय. गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड आणि त्यांचे सहकारी राहुल पाटील यांच्यावर पोलीस स्टेशनमध्येच 6 राऊंड फायर केले होते. ही घटना घडली त्यावेळी गणपत गायकवाड कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातून आमदार होते. आता त्यांची पत्नी सुलभा गायकवाड आमदार आहेत. या प्रकरणी उल्हासनगर कोर्टात पुरवणी चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. यात फक्त 2 आरोपींचा समावेश आहे, नागेश बडेराव आणि कुणाल पाटील. चार्जशीटमध्ये नमूद केल्यानुसार वैभव गायकवाड यांच्या विरोधात कोणतेही ठोस पुरावे आढळून आलेले नाहीत आणि त्यांचा या गुन्ह्यात कोणताही सहभाग नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. मात्र वैभव गायकवाड अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.